मित्रांनो, तुम्ही विचार करायचा आपले व्हिडिओ का नाही येत आहेत? तर ताण एवढी लागली, पाणी थंड आणलं तरी तो अर्ध्या तासात लगेच गरम होते ना निले. कारण आपल्या गाडीचा झालेला ACCIDENT, तर त्याच्यामुळे मी काय व्हिडिओवर काय करत नव्हतो.
भावानो, खूप नशिबाने वाचलोय. बघा, हा समोर दिसतो तो ॲक्सेल आहे, तो ॲक्सेल रनिंगमधनं आपल्या गाडीमधनं बाहेर पडला. हे बघा या ठिकाणी, आणि मधीच आपला ACCIDENT झालेला आहे. भावानो, नशिबाने वाचलो आणि खूप म्हणजे खूप तकदीर आपलं चांगलं.
काय एवढ्या ट्रॅफिकमध्ये प्रवास करणं खरं सांगतो खूप कठीण आहे. निले या गाडीकडे बघतोय, म्हणजे निले किती घाबरतो विचार कर. बटर कोणती आणि साधी कोणती ओळखून शकता. निल्याचं काम फास्ट असतो भाई, ऑनलाईन एक नंबर. Nila done, Nila done done. तर भावांनो, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही विचार करायचा आपले व्हिडिओ का नाही येत आहेत, कारण ह्याच्यामध्ये एक मोठा रिझन आहे. पण भावांनो, आता आपण मुंबईमध्ये आलो बरोबर कांजूरमार्गमध्ये, आणि कांजूरमार्गमधनं आपल्या आपल्या डिलिव्हरी चालू होणार आहेत आंब्याच्या. कांजूरमार्गमधनं ते आपल्याला जायचं बरोबर डायरेक्टली कुलाबापर्यंत, पण आपण काय कुलाबाच्या आतमध्ये जाणार नाही, आपल्याला बॉम्बे सेंटरपर्यंत आपल्याला जावं लागणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या फक्त या 100 फक्त आपल्या पेट्या असणार. आणि आपल्या व्हिडिओ का नाही येत होत्या माहिती आहे, कारण आपल्या गाडीचा झालेला ACCIDENT, तर त्याच्यामुळे मी काय व्हिडिओवर काय करत नव्हतो. जरा मला ॲक्च्युली इच्छा होत नव्हती व्हिडिओ करायची, पण आता फायनली आपण त्या मुवमेंटमध्ये आपण जरा फ्री झालो आहे, त्याच्यामुळे आता आपण हा ब्लॉग बनवतोय. तर भावानो, व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. तर चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. जाऊन पहिला डायरेक्टली जाऊया, पहिल्या 6 पेट्या खाली करूया कांजूरमार्गच्या, नंतर मग जाऊया डायरेक्टली, नंतर जायचं विक्रोळीत, नंतर मग घाटकोपर, चेंबूर, कुर्ला, त्यानंतर मग डायरेक्टली दादर वगैरे सगळं खूप काही तुम्हाला दाखवायला भेटणार आहे. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला जाऊया डायरेक्टली कांजूरमार्गमध्ये.
डावा हात मारा.
चला भाऊ, हे बघा गोविंद शेठ, हा बघा हा कांजूरमार्ग आहे बरोबर, हा राईटला गेला स्टेशनच्या दिशेला, हा सुद्धा स्टेशनच्या दिशेला जाईल. आपली डिलिव्हरी देऊया पहिला कांजूरमार्गमध्ये. आणि हे जे मोठमोठे टावरवाले आहेत ना, ते थोडेसे आम्हाला त्रास देतात, जेणेकरून तुम्ही वरती या, आम्हाला वरती आणून द्या पेट्यावर हे ते. त्यांना असं वाटते की आम्ही आंबे विकत घेतले की, तसं वाटते की आम्हाला विकत घेतला या लोकांनी 200 रुपयामध्ये. <laughs> बघूया आता निलेश कॉल करतोय. निलेश, सगळ्यांबरोबर मराठीमध्ये बोलायचा, कोणी पण असून तो परप्रांतीय कुठलाही असून लक्षात ठेव, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मराठीच बोलला पाहिजे, कारण आपली मातृभाषा आपणच जपायला पाहिजे, बरोबर ना? त्यासाठी निलेशला तुला तेच सांगितलं आहे, सगळ्यांबरोबर मराठी बोलायचा, मला कुठलाही असून देतो, कारण हे झालं पाहिजे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपला मराठी हा शब्द निघालाच पाहिजे.
हॅलो, रिक्षा स्टँड गेट नंबर 2च्या इथेच आहे.
चला भावानो, निल्याने फायनली स्वर्गामधनं हा ॲड्रेस शोधून काढला, NG royal park Kanjurmarg.
NG royal park Kanjurmarg.
ते किती भेटत निल्या?
6 बेड आहेत.
आणि याचा भाडा भाव किती झालेला आहे? 1200 रुपये. तर चला आतमध्ये जाऊया आणि पहिली डिलिव्हरी आपल्या नवसाला पावलेली कांजूरमार्गची देऊन टाकूया.
खाली या पटापट, खाली खाली.
चला चला भावानो, हे बघा फायनली इथले पेट्या उतरवलेत आणि निल्या आतमध्ये गेलाय. चल निल्या, चल उतर.
गेल्या बघा भावानो, एवढी गरमी आहे, एवढा हीट मारते तरी सुद्धा नेलं आतमध्ये. चला भावानो, आता मला डायरेक्टली जाऊया पवईमध्ये. पवईमध्ये आपल्या 4 पेट्या आहेत आणि पहिला सीट बेल्ट लावूया, कारण तुमची कमेंट असते ना ते मला जरा माझ्या एकदम मनाला जरा ना भावते. हे बघा भावानो, लावला ना कसा शॉर्टकट, दिल्या घरी सुखी राहायचा. <laughs> दिल्या हसते बघा. चला भावानो, जाऊया पहिला पवईमध्ये. बघा भावानो, ठीक आहे तुम्हाला हिऱ्या लोकांची नंदानी म्हणजे हिरा नंदानी आणि गरिबांची भावानो ही झोपडपट्टी असते, तुम्हाला माहितीच आहे ना. आणि हे बघा, हे श्रीमंतांचे हे असे मोठमोठे बंगलेप्रमाणे मोठमोठे बिल्डिंग ही.
डाव्या हाताला
आणि इथे आपल्याला बरोबर साधारण आपल्या कांजूरमार्गवरनं साधारण 2.5 किलोमीटरवरतीच हिरानंदानी होती. असं वाटतं की अक्षरशः कुठेतरी म्हणजे चांगल्या देशात आलो आहे. बघा ना भावानो, हिरानंदानी. चला भावानो, इथे आपल्याला एक 4 पेट्यांची ऑर्डर आहे, इथे द्यायची आहे. उजव्या हाताला. वाव, निल्या बघा एकदम शुद्ध मराठी बोलतोय. निल्याला मी आधी सांगितलंय, आजपासून काय आमचं आधीपासून ठरलेलं आहे की बोलायचा तर शुद्ध मराठी, तर भले कुठल्याही राज्याचा असून दे.
सरळ
बघा ना भावना, कसं वाटतं भावना, बघा ना भारी ना.
डाव्या हाताला.
चला मित्रांनो, या गेटमध्ये आम्ही आतमध्ये आलेलो आणि या बिल्डिंगचं नाव बरोबर गोल्डन ओके. आणि आता आमची शिफ्ट चेंज झालेली आहे, पायलट चेंज निलेश आणि मी झालो आता को पायलट, म्हणजे मी आता साईडला बसणार आहे. आपली भाषा भावना. चला, हा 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 हा. रात्रभर गाडी मी चालवली, पोलादपूरला गाडी निल्याला दिली, त्याच्यानंतर निल्याने मला डायरेक्ट पेनला आणून दिली, नंतर मग मी पेनवरनं घेतली. मी आता जस्ट आता हिरानंदनीमध्ये त्याला दिली. दोघांनाही जास्त त्रास नको, झोपसुद्धा दोघांची पण झाली, म्हणजे टेन्शन नाही. म्हणजे इथे मुंबईमध्ये कसं आहे, मुंबईमध्ये आपण आलो ना, मुंबईची लोकल जी एकदम एकदम म्हणजे हार्डवर्क असते, तर त्याच्यामुळे नसतो आराम, त्याच्यामुळे काम भरपूर करावं लागतं, अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे या सगळ्या आता हे 100 पेटी ते उतरवायच्या सगळ्या. निलेशला मी आधीच बोललो, निलेश तू वरती जायचा, मी खाली देईल, जास्त काम मी करेन. निलेश जाऊ, टेन्शन घेऊ नको तू. हसतोय बाबा, बाला बाला हसतोय. हा कवर कवर.
डिझेल गुजबे.
चला भावनो, DJ Nilesh, यो यो हनी सिंग. तर मित्रांनो बघा, बरोबर पवईतनं बाहेर पडलोय, आता बरोबर पोहोचलो आपण विक्रोळीमध्ये. आणि निलेश काय बोलतो ट्रॅफिकबद्दल?
ट्रॅफिक खूप आहे, गरम डबल आहे.
जबरदस्त गरम ना, जबरदस्त. इधर से लेफ्ट लेने का भाई, सॉरी इतना राईट लेफ्ट घ्यायचा आहे आणि या ब्रिजच्या खाली आपल्याला राईट मारायचं आहे, बरोबर या बिल्डिंगच्या पाठीमागे जायचं आहे. तर त्याच्यामुळे इथे बरोबर 10 पेट्या आणि 10 बॉक्स आहेत 2 डझनचे. या दुकानामध्ये आपल्याला आंबे द्यायचे आहेत. पहिले आपल्याला इथं युटर्न मारावं लागेल पुढे जाऊन, कारण जरा निलेला ना ही गाडी जरा युटर्नला जरा झेपत नाही, म्हणजे जमत नाही ॲक्च्युली युटर्न मारायला. बघा आता युटर्न मारायला कुठे पुढे आलाय बघा, इथेच कुठेतरी मारायचं पुढे आलाय. थेंबे थेंबे तळे साचे, म्हणजे हळूहळू शिकेल. माझं मत तेच आहे की कोण माणूस हा जन्मापासून शिकून येत नाही, तर त्यासाठी खूप कष्ट करावं लागतात या गोष्टीसाठी. आणि ड्रायव्हिंग हा क्षेत्र असं आहे की चुकीला माफी नाही, चूक केली तर आयुष्यभर तो आपल्या मेमरीत राहणार आणि जर चुकी नाही केली तर मग ते आयुष्यभर आपल्या त्या मेमरीत राहील की आपण ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये कुठलाही काम असा की आपली कोणतीही घटना आपण घडली नाही ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये. तर आपण असंच करतो. माझ्या तरी क्षेत्रात माझ्या अजून माझ्या अनुभवामध्ये आपण असा काय कुठला काय केलेलं नाही. दिलाय तुझा त्या अनुभवामध्ये अजून का टचबीच गाडी बिडी काय?
हा गाडी ना.
हा बाई, गाडी टच म्हणजे दिला ते काय जन्मसिद्ध हक्क आहे. <laughs> चला इथे बघा, इथे आपल्याला या पेट्या द्यायच्या आहेत, 10 पेट्या 10 बॉक्स. हे बघा इथे द्यायचंच आहे, हे बघा. चला इथे गाडी अरे लेफ्ट लावा, दाबून लावा. नो हे बघा निले आतमध्ये गेलाय आणि या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे बघा गांगो माऊली. दे सर निले, दे बघूया पेटी कशी देतो दे
आता का फेकू अशी.
दे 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 खांदर दे, अरे खांदर दे. हा दिल्या भावा, दिले बघा. वास भाई, हे बघा असं आपलं काम असते, कसं नियोजन भारी. आपले काका आहेत हे बघा मालक भोर साहेब. आणि इथे बघा हे आपले पेट्या वगैरे दिलेले, आपल्या ट्रान्सपोर्टमध्ये आलेले पेट्या आहेत. आणि दिले आपला भाई वरती आहे बघा. अजून परत ते बॉक्स सगळे 10 बॉक्स दिलेले आहेत. फक्त ते किती पेट्या राहिलेत? जरा जीव आहे की ना माझा एवढ्या फटाफटा फटाफट. हो सकाळपासून काय खाल्ला नाही, नाश्ता वगैरे पेनमध्ये केलेला, पण आता ताण एवढी लागली, पाणी थंड आणलं तरी तो अर्ध्या तासात लगेच गरम होते ना निल्या. हां छास पिया ना, छासची ऑर्डर देतो माझा भाऊ, छासची ऑर्डर एकदम स्पेशल.
पुन्हा छास पिला.
चला पहिले 10 पेट्या उतरून घ्या. चला मित्रांनो निघायची तयारी घेऊया, कारण ना आपलं काम झाला, पेमेंट घेतला. पहिला विषय म्हणजे काम झाल्यानंतर आपला पहिला पेमेंट. दुसरा विषय म्हणजे बघा हा ताक. ॲक्च्युली आता आम्हाला ह्या ताकामध्ये अर्धा अर्धा भाग करावा लागणार नेल्याबरोबर. <laughs> ॲक्च्युली 2 बघत होतो पण नाही भेटले, पण शेवटी काय करे भाई, आता ह्याच्यामध्ये बटवारा तर करायला लागणार, तुम्हाला माहितीच आहे. चला पाणीवर घेतलेलं आहे, आता आपण डायरेक्टली इथनं जाऊया डायरेक्टली पहिला घाटकोपरमध्ये. वेस्टला जायचं नाही, ईस्टमध्येच आपल्याला जे 3 डिलिव्हरी आहेत, अर्धी गाडी आपली तिकडेच खाली होणार आहे. चला मग पहिला जसं ही छास पिऊन घेऊया. निल्या ठेवाय का नको? <laughs> निल्या हसते पहिला. चला निघा. बघा मित्रांनो आपण आता बरोबर आलोय घाटकोपरमध्ये. आणि हा आहे बघा महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा सर्कुल, म्हणजे हा बरोबर. त्या साईडला बघा हायवे आहे आणि ह्या साईडलाच आपली बिल्डिंग आहे पहिली, ते म्हणजे साईनाथ. पाठीमागे आपण सोडल्याबरोबर 3 पेट्या आणि एक फणसाचा बोजा. ते आपले झाले बरोबर 850 रुपये. आपलं भाऊ खरं सांगतो लय म्हणजे लय दमलोय, कारण आपला हा दुसरा महिना झाला बरोबर सीझनचा, त्याच्यामध्ये काय खाणं नाही, पिणं नाही, झोप नाही. झोपेचं तर पूर्ण वाट लागून गेली, झोप तर अजिबात नाही. अजून मला असं वाटतं मी कमीत कमी 18 ते 20 दिवस झाले घरी नाही गेलो. परवाच्या ट्रिपला आलो तेव्हा मी बाहेरनंच एक आंब्याची पेटी स्पेशली माझ्या फॅमिलीसाठी देऊन गेलो. आता ती काय माहीत नाही पेटी हाय काय संपली.
कारण आंबे बघितले घरी की माझ्या दोन लेकी पाक कसा एखाद्यावरती असा एकदम तुटून तुटून पडतो, तशी गोष्ट होते आमच्याकडे, आमच्या घरात.
तुटून पडतो
तर बघूया आता. आता हे सगळे डिलिव्हरी करून आपल्याला डायरेक्टली आपल्या परत पूर्ण डिलिव्हरी करून आपल्या घरी जायचं आहे. 18 दिवसानंतर मी घरी जाणार. 18 दिवसानंतर. हा, तुम्ही कधी गेला असाल 18 दिवसानंतर? नाही ना भावानो, मी जाणार आहे. जो प्रेम मला भेटणार 18 दिवसानंतर माझ्या लेकींचा, आहाहा, भन्नाट भन्नाट भन्नाट. निल्या बघा भाऊ, निल्या कोणालाच ऐकणार नाही. जेव्हा निल्याच्या हातात स्टेअरिंग असते तेव्हा निल्या DCB असतो या स्टेअरिंगचा, लक्षात ठेवा. <laughs> अजिबात कोणाला ऐकणार नाही. BST वाल्यांना पण ऐकत नाही तर काय करणार? मी काय बोलत नाही त्याला, बोलो भाऊ तुझ्या आता स्टेअरिंग आहे ना, तू का तुला काय करायचं ते कर हो, पण ठोकू नको कोणाला.
ठोकू नको माणसाला नको.
हा, माणसाला ठोकू नको. आता नियम नाही कडक झाले भाऊ, काय तो मेला समोरचा की आपण जेलमध्ये. <laughs> विषय हार्ड. चला भाऊ ना, आता एक शेवटची फक्त डिलिव्हरी आहे श्रेयस सिग्नलची, घाटकोपरची, वेस्टची. ती सुद्धा आपण त्यांना 7 बॉक्स आणि ती समथिंग काहीतरी 2 पेट्या आहेत. चला, तुम्हाला ती माझी घटना तुम्हाला सांगायची राहिली. त्या दिवशी काय झालं, आम्ही पूर्ण रात्रभर गाडी चालवली. त्यानंतर दिवसांतर म्हणजे परत 150 पेट्या आम्ही खाली गेल्या मुंबईमध्ये. माझा रूट होता तेव्हा बरोबर बांद्रा टू डायरेक्टली दहिसर. दहिसरपर्यंत आम्ही दोघांनी पण गाडी चालवली. खूप म्हणजे खूप दमलेलो अक्षरशः. आणि दहिसरमधनं निघताना मला झोप आलेली भरपूर. निल्या बोललो, निल्या तू मला फक्त पळसप्याच्या इथे मला बाहेर काढून दे गाडी, त्यानंतर मग मी चालवतो. तोपर्यंत मी झोपलेलो. साधारण आम्ही पनवेलच्या इथे पंचमुखी बजरंगबलीचं मंदिर आहे, जस्ट तो तिथे गेल्यानंतर आम्ही पहिला पाया पडतो. मी झोपलेलो होतो, निल्या पायावर पडून जस्ट असं निघाला 50 साधारण 100 मीटरवर ना 200 मीटर पुढे गेला.
200 मीटर
आणि रनिंगमध्ये माझ्या लाईफमध्ये पहिली गोष्ट, माझ्या गाडीने ठीक आहे ACCIDENT झाला नो प्रॉब्लेम, पण स्वामींच्या कृपेने आम्ही दोघंसुद्धा वाचलो. कारण गाडी खाली होती. रनिंग गाडीमधला आपला पाठचा टायर आहे ना, एक्सेल सकट बेरिंग वगैरे सगळी बाहेर पडून निघाली रनिंगमध्ये.
एक्सेल
आणि जो टायर आहे ना, तो टायर आपल्या पुढच्या एक्सेल तो आपल्या पुढच्या कॅबिनला जरा फटका लागला त्याचा. पुढची जी पायरी आहे ती सुद्धा जरा डॅमेज झाली. त्याच्यानंतर जो टायर आहे ना एक्सेल सकट, तो बाहेर रस्त्यावरती पडलेला आणि ते पाठच्या गाड्या होत्या ना, त्या फुल स्पीडला होत्या आणि तो बरोबर मधीच होता. आणि जर पाठून जर गाड्या फुल स्पीड त्याच्यावर गेल्या असत्या तर 100% काही ना काहीतरी मोठी दुर्घटना घडली असती. तर मी म्हणतो स्वामी होतो म्हणून आम्ही दोघंसुद्धा वाचलो. कारण मी झोपेत होतो. जसा मी निलेशचा प्रॉब्लेम झाला तेव्हा निलेश मला फटकून उठवला, दादा काहीतरी झालाय, टायर निघाला. मी घाबरलो, मी बोललो काय झालंय नक्की. बघतो तर मी असं मिररमध्ये बघितलं तर गाडी अशी वाकलेली आणि टायर पाठीमागे पडलं. पण आपली गाडी 2 लाख 2.25 लाख किलोमीटर झालेली, बघितला नाही. ॲक्च्युली 1.25 लाखाला ती बेरिंग चेंज करतात, लक्षात ठेवा तुम्ही. पण ही जी घटना झाली ती माझ्यासाठी खूप मोठी होती. अशी घटना नको घडून दे, स्वामीचरणी प्रार्थना करतो, माझ्या हातून काय कोणाच्याही हातून घडून दे. तर ही संपूर्ण तुम्ही ही व्हिडिओ बघितली असेल ना, तर मित्रांनो ही व्हिडिओ आहे साधारण 15 दिवसाच्या अगोदरची आहे, तर त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे काय बनवली नाही. आता डायरेक्टली माझी इच्छा झाली, बाबा मूड माझा एकदम फ्रेश झाला, त्यानंतर मी नीलाला विचार, नीला आपण आज आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे. तर नीला बोला ठीक आहे चालेल, आपण बनवूया ब्लॉग. तर हे जे सगळं काम वगैरे केला ते, आणि आपला एक सबस्क्रायबरसुद्धा आपला भाऊ आपल्याला आलेला जाधव म्हणून, निखिल जाधव ना, निखिल जाधव पनवेलचा. त्यानंतर अजून दोघं तिघं येऊन गेले, मला भेटून गेले, माझी आपली गाडी ओळखली. तेव्हा मी स्पेअर पार्ट आणायला गेलो. त्याच्यानंतर मग खूप जण भेटून गेले. तुमचे आशीर्वाद माझ्या सदैव पाठी असणार मला माहिती आहे, आणि आपल्या गाडीचे सुद्धा तुमचे आशीर्वाद असणार, लक्षात ठेवा. चला आता जाऊया डायरेक्टली. आता आपली गाडी एकदम ओके आहे, ओके मग फुल फायर आहे पुष्पासारखी. आता डायरेक्ट जाऊया पहिला आपल्या श्रेयस सिंगजवळ, एक पहिली डिलिव्हरी द्या, नंतर मग डायरेक्टली चेंबूर. मित्रांनो आपल्या सगळ्या घाटकोपरच्या सगळ्या डिलिव्हरी द्या त्या झाल्या. आणि ॲक्च्युली आता आम्हाला लागली भूक, पण झाला काय इथे हॉटेल वगैरे काय आता काय थांबू शकत नाही कुठे, कारण आपल्याला अजून जायचा परत चेंबूर, त्यानंतर मग कुर्ला, त्यानंतर चुनाभट्टीची अजून मोठी डिलिव्हरी आहे. तर विचार केला की जरा मस्त की बाहेर हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा फ्रूट घेतले ते बघा, फ्रूट टाकू बघा इथे एक फ्रूट, आणि निल्याने पण तिकडे तिकडे लावला आहे, समोरीत खातो बघा निल्या. <laughs> तेवढं नाही ॲक्च्युली भूक लागली आम्हाला दोघांना पण. इथं युटर्न मारूया आणि जाऊया पहिला चेंबूर मार्गे. म्हणजे आपल्या 8 पेट्या आहेत भावानो, 8 पेट्या खायला आहे बघा, पायनॅपल म्हणजे अननस. हो नो, हे बघा आता आपण पाठीमागे जस्ट छेडा नाका सोडला आणि आता हा पण आहे बरोबर चेंबूरला. आणि इथून लेफ्टला जाईल डायरेक्टली चेंबूरच्या म्हणजे सिटीमध्ये जाईल, जेणेकरून आपल्या इथे फ्रीवेवर लागेल. आणि हा राईट मारला तर डायरेक्टली इथनं आतमध्ये घाटकोपर सुद्धा रस्ता जाईल आणि चेंबूरच्या आतमध्ये, म्हणजे ही लाईन चेंबूर वेस्टसुद्धा पडते, ईस्टसुद्धा पडते. आणि हे बघा या साईडला गेलं तर तुम्हाला फ्रीवेवर सगळं लागेल. सर आपल्या इकडे जायचं बघा, इथे लिहिलं आहे विमानतळ सांताक्रूज, BKC, Ghatkopar, Thane. ठाण्याला हा रस्ता जाईल आणि घाटकोपरला हा रस्ता जाईल. तर त्याच्यामुळे आपल्याला चुकायचं नाही. कधी आलात तर हा ब्लॉग बघून तुम्ही, हा व्हिडिओ बघून तुम्ही जर तुम्हाला घाटकोपरला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. हो ना, तर बरोबर आपण टिळकनगरला आलो आहे. हे बघा सह्याद्री क्रीडा मंडळ, आणि इथे आपल्याला बरोबर ही मातृछाया बिल्डिंग आहे. मातृछाया बिल्डिंगमध्ये आपल्याला 7 बॉक्स आणि 2 काय 3 पेटे आहेत. आपण पहिला ते आलेत का बघूया, ट्राय करूया भावानो. सध्या परिस्थिती लय म्हणजे लय गंभीर आहे, विषय लय हार्ड चाललेत, कारण का एवढ्या ट्रॅफिकमध्ये प्रवास करणं खरं सांगतो खूप कठीण आहे. आणि एवढ्या उन्हामध्ये एवढे प्रॉब्लेम्स, काय करणार शेवटी मजबुरी आहे.
करावं लागते. चला या ठिकाणी आपल्याला बघा, आपल्याला गुरुकृपाच्या बाजूलाच आपलं गेट आहे, तिथे आपल्याला जाऊन खाली करूया. निल्या रिवर्स घे चल. बाहेरचं काम मी सांभाळतोय आणि आतला काम बघा नीला सांभाळतोय. आणि मित्रांनो कमेंट करून सांगा या पेटीचं वजन किती असेल. मला तर माहिती आहे, पण जे आपले फॅमिली मेंबर आहेत आंबेवाले, तुम्हाला माहिती असेल, पण तुम्ही सुद्धा एक कमेंट करून सांगा परफेक्ट. ही आहे बरोबर हा आहे 17चा खोका, 19चा खोका नाही. तुम्हाला माहिती असेल 17च्या खोकामध्ये किती आंबे बसतात, तर ॲक्युरेट परफेक्ट वजन सांगा मला. हे बघा ही आहे आपली चौथी पेटी, बाकी 3 पेटी तिकडे उतरवल्यात. अजून कुठे एक भेटली काय?
भेटला सगळं.
इथे चल इथे. अरे भाई म्हणजे चला कसं वाटते, मजा ना? <laughs> हे बघा भावानो, अशी हे सगळी परिस्थिती आहे, म्हणजे असं करायला लागते. हे बघा या 3 पेट्या आणलेल्या, ते चौथी उतरवत. हा 4 पेट्या ठेवले. आणि ही ट्रीप अशी करतो की मी एकटा पेट्या खाली करणार, निल्याला वरचं काय आराम ठेवणार. निल्या काय कंबर दुखते? हां कंबर दुखली काय?
हा
अरे वय झाले का रे तुझा, मला सांग कंबर दुखायला.
आई पुढते काय?
अरे काय तुझी हाईट किती? 4.5 फूट हाईट. चला पटकन खाली करूया जागा. चला मित्रांनो, कुर्ला वगैरे सगळं झालेलं आहे. आता फायनली हे बघा, ही चुनाभट्टीमध्ये आपण डायरेक्टली त्याच्या आंब्याच्या पेट्या 8 पेट्या खाली करून डायरेक्टली जाणार दादरमध्ये. आणि ह्याच्या अपोजिट साईडला बरोबर ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, ठीक आहे. आणि आपण लावलेला मॅप, आता बघूया मॅप परफेक्ट आपल्याला येतोय की नाही. बघा तो दिसतो राईट साईडला, तो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. आणि इथे आहे बरोबर चुनाभट्टीचं आपलं लोकेशन. बघा या ठिकाणी आपल्याला बरोबर पेट्या द्यायची तिकडे त्या बिल्डिंगमध्ये. चला मग कोणती वाट न बघता आपण ह्या पेट्या आपण खाली करू नका भावानो, कारण का प्रत्येकाला एक इच्छा असते की आपला स्वतःचा आंबा मागवलेला पिकलेला आंबा खायचा आहे. हे सुद्धा मला कंटिन्यू कॉल करतात, दादा लवकर ये लवकर ये. तसा का कच्चा आंबाच खाणार आहे लोक, आता काय सांगणार. कच्चा आंबा पूर्ण 8च्या 8 पेट्या आणि यांचा आंबा मात्रे. मित्रांनो निघालो आपण डायरेक्टली चुनाभट्टीवर ना. पेट्या वगैरे दिल्या त्यांच्या, 6 पेट्या होत्या, 6 आणि 8 पेट्या होत्या एका चांगल्या टावरमध्ये. आणि आता आम्ही आलोय सगळ्यात मुंबईतल्या सगळ्यात फालतू ब्रिजवरती. निल्याचा, तिला कुठला ब्रिज आहे?
सायन माटुंगाचा ब्रिज.
सायन माटुंगा. आणि हा जाईल या साईडला वडाळा, 4 रस्त्याला जाईल. आणि हा रस्ता हा बघा, हा ब्रिज आहे, हा ब्रिज खाली जाईल तो डायरेक्टली सायनला, आणि हा सरळ रस्ता जाईल वरती तो म्हणजे डायरेक्टली दादर, लालबाग, परळ, भायखळा, त्याच्यानंतर मग पूर्ण मुंबईमध्ये हा जाऊन जाईल.
आताच ब्रिजचा काम केलाय. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा
हा तर लक्षात ठेवा, हा ब्रिज एवढा खतरनाक आहे ना, आपली गाडी आपटेच आपट, काय माहीत नाही. आता ह्याच्यानंतर डायरेक्टली आपण जाऊया पहिला परेलला, तिथे आपले 9 बॉक्स आहेत आपल्या गावातल्या माणसाचे, ते पहिले तिकडे देऊया. कारण कसं आहे, गावातल्या माणसाची थोडी रिस्पेक्ट करावी लागेल. सगळ्याच माणसाची आपण रिस्पेक्ट करतो असे पण तुम्हाला माहितीच आहे ना, पण पहिले म्हणजे गावातल्या माणसाची देऊन टाकायचं जरा पेटी. मित्रांनो ते बघा गाडी लावली तिकडे पार्किंगला, कारण लागली निल्याला भूक. तिला भूक लागली ना,
हे अरे त्यांच्या गाडीकडे बाय निल्या ह्या गाडीकडे बघतोय, म्हणजे निल्या किती घाबरतो विचार कर.
भूक लागले, भूक लागले, फुकट लोक. दुष्काळ 13वा महिना चालू आहे.
दुष्काळ 13 महिन्याची गाडी आहे, लक्षात ठेवा. आणि आम्ही आलो तर बरोबर ॲक्च्युली निल्याला खायची होती जरा. काय तुला काय खायचं होतं?
काय भेटेल ते आता.
काय भेटेल म्हणजे पहिली भेटली ती आम्हाला म्हणजे भाजीपाव. आता भाजीपाव कशी आहे ते बघूया. हे बघा, दाखवतो तुम्हाला. भाऊ कशी प्लेट आहे?
60 रुपये साधा आहे, बटर 80.
अच्छा, बटर असते. तुला काय खायचे? साधे खायचे बटर?
कोणती?
कोणती पण चालेल.
बटर बनव एक साधी
एक बटर बनव, एक साधी बनव. पहिला पहिला खाऊन घ्या.
त्याची डाऊन आहे.
आमच्या दोघांची सुद्धा एनर्जी फुल डाऊन आहे आणि पोटामध्ये आम्ही काय म्हणजे काहीच खाल्लं नाही सकाळपासून. तर आता बघूया त्या पावभाजीने पोट भरतोय का आपला. हो नो, बटर कोणती आणि साधी कोणती ओळखू शकता. हे बघा, हे स्पेशल बघा, बटरवाला बघा, बटर बटर मस्त की पावभाजी खातोय आपण. पण टेस्ट करूया बटरची कशी आहे. खायला त्याला बरोबर हिंडा मसाला. हा जो पाचचा रस्ता जाईल तो डायरेक्टली भोईवाडा नाका. ओके, तर आपण नाश्ता करून घ्या भाऊ. मित्रांनो, दादर क्रॉस करायला आम्हाला बघा किती वेळ लागला आहे. आता मी प्रॉपर दादर आता सोडलेलं जस्ट आणि आता आम्ही पोहोचलो बरोबर स्वामी समर्थांच्या मठाची गल्ली बघा ही. इथं आपल्याला पुढे जाऊन हा सेना भवन लेफ्ट साईडला येतो आणि इथं पुढे जाऊन राईट मारून आपल्याला युटर्न मारून घ्यायचा आहे. बॉक्स उतरायचे 16. चला, काय म्हणता मुंबईकर, कसं चाललंय? बघा, आपण बरोबर आता पोर्तुगीजला आहे. पाठीमागे आता जस्ट आपण सेना भवन सोडला आणि आता आपण चाललो डायरेक्टली आगर बाजारात, म्हणजेच राहुल मैदानाच्या तिथे, ज्या ठिकाणी आपल्याला आपण सगळ्यांना एक एक दोन दोन जे पेट्या आहेत त्या सगळ्यांना आपण तिथे बोलवलेलं आहे. तर चला मग पहिला जाऊया राहुल मैदान तिथे. भावानो, हे बघा, गाडी बरोबर लावली आहे बघा इथे बरोबर आगर बाजारामध्ये आणि ह्या साईडला बरोबर महाराष्ट्र हायस्कूल. आणि इथे जरा काम चालू आहे आमचा पोर्टरचा.
दादर वेस्ट में हो ना?
आमचा पेट्या बघा किती बाकी आहेत. आणि निल्याने केली आहे पोर्टर.
हाँ, मैं सुनो ना, महाराष्ट्र स्कूल मालूम है ना?
ही एक पेटी जाणार, ही एक पेटी आणि त्यानंतर अजून 4 पेट्या. म्हणजे ही पेटी आहे ताडदेवची, दुसरी पेटी आहे ती बरोबर नरिमन पॉईंटची.
ठीक है, आ जाओ फिर इधर ही.
टोटल असे 9 पेट्या आम्ही पोर्टर करतोय, कारण आता आम्हाला टाईम भेटत नाही जायला नरिमन पॉईंटला.
नहीं नहीं मिला तो किसी को भी महाराष्ट्र स्कूल पूछ लेना, उधर से सीधा आ जाना.
तर त्याच्यामुळे मी विचार केला की 2 पैसे गेले तरी चालतील, पण आपला जो पेट्या ते लगेच त्यांना रिसिव्हिंग होतील. तर त्याच्यामुळे ही जर पोर्टर करतोय, पोर्टरचे बरोबर झाले 2 डिलिव्हरीचे 800 रुपये. ठीक आहे, 800 रुपये. आणि आपल्याला भेटले 2000 रुपये भाडा. 800 रुपये गेले म्हणजे 1200 रुपये आपल्याला बॅलन्स होते. ठीक आहे, thank you so much Nilay भाई. <laughs> दाखव पोर्टर दाखव. हे बघा भावानो, हे पोर्टर केलेले आहे बघा, गाडी नंबर वगैरे. किती मिनिटं देईल साधारण अंदाजे?
2.5 किलोमीटर फक्त.
2.5 किलोमीटर. निल्याचं काम फास्ट असतो भाई, ऑनलाईन एक नंबर. Nila done, Nila done done.
ते आज.
<laughs> भावानो, एवढ्या पेट्या खाली करायचा विचार करा. आता हे आजच्या आज मला खाली करायचे आहेत. नो बरोबर आहे. बघा, आपण आता बरोबर माझगावला आहे. हे बघा स्टॅच्यू माझगावचा. भावानो, इथे आपली शेवटची डिलिव्हरी होती आणि आता आपण आता जस्ट दिली. घरी जाऊन मस्त फ्रेश वगैरे झालेलो. अजिबात अंगात ताकद नाही. आता एवढा दमला आहे ना गाडी चालवून, खूप म्हणजे खूप दमला. आणि पाठीमागे तो बिचारा आणि गाडी खाली करून, गाडी खाली आम्ही दोघांनी सुद्धा केली, पण आतमध्ये जास्त त्रास होतो.
वरना पेट्या खाली द्यायच्या वगैरे सगळं काय. आणि खूप छान मजा आली या प्रवासामध्ये आणि या ब्लॉगमध्ये सुद्धा. मित्रांनो, आपण विक्रोळी ते बरोबर माझगाव डॉक इथपर्यंत आपल्या जे सगळ्या पेट्या होत्या, टोटल 120 ते 110 पेट्या होत्या, त्या आपण सगळ्या खाली गेल्यात. आणि या पूर्ण दिवसात जर वाजल्या तर बरोबर 12:30, बरोबर 12 वाजता डिलिव्हरी चालू केलेली आपण विक्रोळीमध्ये, आणि बरोबर 12:30 वाजले, म्हणजे 12 तासामध्ये आपण कंप्लीट केली आपण 110 पेट्या. आता हा ब्लॉग आपण आता इथेच थांबवतोय मित्रांनो. व्हिडिओ कशी आवडते नक्की कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बरोबर भेटू आपण ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.